चला, तुम्हाला पण जोडायचंय ना? चपला कुठे? चपला चालतात चालतात. हा.
नमस्ते, आम्ही रायगड जिल्हा परिषद शाळा नानोशीचे विद्यार्थी आहोत. आम्ही आर्यनच्या शेतावर आले आहोत. आम्ही आता त्यांचे बाबांची मुलाखत घेणार आहोत. तुमचं नाव काय आहे?
माझे नाव किसन ठाकरे.
तुम्ही शेतावर कोणते कोणते काम करतात?
शेतावर सगळे लावणी, कापणी, जोडणी, सगळे सर्व प्रकारचे कामं करतो आम्ही शेतावर.
तुम्हाला किती किती दिवस झोडायला लागतात?
साधारण जसे माणसं भेटले 15, 20, 25 तर 3-4 दिवस लागतात कापून कापून जोडायला वगैरे.
तुम्ही कोणते पीक लावले?
दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे पीक लावतात आम्ही. जया, आरपी, अस्मिता वेगवेगळ्या प्रकारचे भातं लावतो दरवर्षी आम्ही.
तुम्ही केव्हा भात लावले?
ते साधारण जुलै महिन्याच्या 25 तारखेला काय तर लावलं असेल का अंदाज.
तुम्ही भात कधी कधी जोडले?
आज कालपासून स्टार्टिंग केली भात जोडायचे, आज दुसरा दिवस आहे.
तुम्ही किती मजुरी घेता?
आणि साधारण आपल्या गावामध्ये 400 रुपये मजुरी चालली खाऊन पिऊन.
तुम्हाला किती पोती भात मिळतं?
साधारण 50च्या पुढेच मिळतात, 50 किलोच्या गोणी.
तुम्ही किती वर्षापासून हे काम करता?
जिथनं आमचे वडील एक्सपायर झाले तिथून आम्ही आमच्या हातामध्ये शेतीचं काम घेतलं आहे. म्हणजे आता कमीत कमी 22 वर्ष झाली वडील वारले तिथून.
तुम्ही अजून कुठली भाजी वगैरे लावता का?
हा, भाजी वगैरे धंदा असतोय, मोठा भाऊ भाजीचा धंदा सांभाळतोय. आता लावली सध्या पडवळ लावली, काकडी आणि दुधी लावली.
तुम्ही भाजी कुठे विकायला जाता?
आपला मार्केट पनवेललाच भाजी विकायला.
शेतकरी म्हणून तुम्ही आम्हाला कोणता संदेश देणार?
मी साधारण तुमच्याशी बोलतो की आम्ही जी शेती करतो, मी पण थोडाफार शिकलेलो आहोत, पण जी आता आमच्यावर जे वेळ आले शेती करण्याची, अशी तुमच्यावर वेळ करून येऊन देऊ नका. तुम्ही चांगलं शिका, मोठ्या मार्गाने चांगल्या गव्हर्नमेंट सर्व्हिसला वगैरे लागा. शेती पण करायला पाहिजे, पण आता आम्ही नेहमी शेतीचा किंवा मळे वगैरे लावतो, हे काम तुमच्यावर येऊन देऊ नका. चांगले शिका आणि मोठे व्हा.
तुम्ही आम्हाला मुलाखत दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
मी असे दरवर्षी मॅडम आमच्याकडे तुम्हाला लावणी कापणीसाठी घेऊन येतात, असे दरवर्षी बघायला या आणि सर्वांनी जेवून जावा.
धन्यवाद.
ही होती मुलाखत किसन ठाकरे यांची. रायगड जिल्हा परिषद नानोशी शाळा इथे आलेले आहेत. आपण आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल मी शाळेच्या वतीने आणि आमच्या शिक्षक वृंदाच्या वतीने आपले खूप खूप धन्यवाद करेन. Thank you.